कसं काय याच्यामध्ये काय कसं व्हायले? बरोबर. हाय गाईज, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचं. या सर्वजण लवकर लवकर. काय झालं माझ्या कॅमेऱ्याला? माझ्या कॅमेऱ्याला काय झालं आज? कॅमेरा दिसत नाही आहे, व्यवस्थित दिसतच नाही आहे. काय झालं बाबा? मला तर काय समज नाही गेले कुठं काय आहे की कसं काय झालं नेमकं? नेमकं झालं तरी काय इथं? हाय गाईज, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचं. हे जान जान क्या लगा रखा है, जाने कितनों को चुना लगा रखा है. हॅलो, आहात सर्वजण? बोला प्लीज. हाय, कसे आहात सर्वजण? बोला प्लीज, बोला. आज माझ्या कॅमेराला काय झालं आहे की, तर मी दुसरीच काय सेटिंग झाली आहे की दुसरी सेटिंग केलेली आहे. तर प्लीज सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. ओके, माझा कॅमेरा व्यवस्थित कॅमेऱ्यावर दिसत नव्हतं, त्यामुळं मी नवीनच म्हणजे हे केली आहे, सेटिंग केलेली आहे. मी सेटिंग केली नाही, पण ते करून बघितलं थोडंसं. तर प्लीज सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. ओके. कदम हनुमंत नांदेडकर, काय काय चाललंय तुमचं म्हणत आहेत भाऊ. हे बघा माझं असं हे काय झालं की प्रॉब्लेम, माझं कॅमेरा दिसत नव्हतं व्यवस्थित, त्यामुळं मला हे असं करावं लागलं. Thank you. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये कदम भाऊ. प्लीज सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. ओके, सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. अमित निषाद भाई हाय. अमित निषाद बोला. कदम, तुमचे फोटो डीपीचे अडकून बसलेले आहे, तुम्ही दिसत असं हो. असं काय झालं की मलाच कळना गेले काय झालं आहे की. आणि माझा पण फोटो याच्यात व्यवस्थित दिसत नव्हता, म्हणजे खूपच अंधक अंधक दिसत होता. काय सेटिंगमध्ये काय झालं की काय चेंज झाले काही कळालंच नाही भाऊ आता. तर आजच्या दिवस ॲडजस्ट करा प्लीज. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. ओके, सर्वांनी लाईक अँड कमेंट करा प्लीज प्लीज प्लीज. लाईव्ह बंद करून चालू करा परत. किती वेळेस केलं भाऊ मी, 2-3 वेळेस ट्राय केले, बंद करून चालू केले 2-3 वेळेस, 2-3 वेळेस बंद करून चालू केलेलं आहे लाईव्ह, तरी पण व्यवस्थित दिसत नाही आहे कॅमेरा. मला वाटायला याचा समोरचं म्हणजे ते कॅमेरा, हे सेल्फीवाला कॅमेरा खराब झाला का काय की असं वाटायला. सेल्फीवाला कॅमेराच बिघडला वाटते भाऊ बहुतेक. कसं काय गडे, दुपारी तर चालली चांगली लाईव्ह, दुपारी छान होती, कसं काय अचानक असं झालं काय माहीत नाही. 2-3 वेळेस ट्राय केले भाऊ, पण ते होत नाही आहे. मग हेच ठेवला फोटोज, मग काय करणार.
हॅलो पार्वतीजी. हां भाऊ बोला. Thank you, धन्यवाद. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचं. प्लीज सर्वांनी लाईक करा, लाईव्हला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला जॉईन पण करा. लाईव्ह बंद करून चालू करा परत म्हणत आहेत भाऊ. भाऊ, तसं पण करून बघितले तरीसुद्धा ते व्यवस्थित कॅमेरा दिसत नव्हता, कॅमेरा दिसत नव्हता, त्याच्यामुळं मी हे असं ठेवलेलं आहे. शिवाजी वाडूना तेलंगणा, तेलंगणामधून स्वागत आहे भाऊ. तेलंगणामधून शिवाजी भाऊ, खूप खूप स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईव्हला लाईक करा. रिपेअर करून घ्या ना मग मोबाईल. हां, तसंच करावं लागणार आहे भाऊ. आत्ता आत्ता जस्ट या पहिली वेळेस झालं. आत्ता दुपारी चांगली चालली लाईव्ह. दुपारी 12 वाजता घेतली होती ना लाईव्ह, छान चालली बरं. आत्ताच काय झालं की काय माहीत नाही. मराठ्याचा चार पोरी काय? प्लीज चांगली कमेंट करा. आपल्याला पण बहिणी आहेत, आपल्याला आई आहे, आपल्याला बहीण आहे, मुली असतील, तुम्हाला पण मुली असतील, हो का नाही? तुम्हाला पण मुली असतील, बहिणी असतील, त्यांना जर कोणी असं वेडं वाकडं बोललं तर तुम्हाला कसं वाटते सांगा. आणि असं होते बरं का, आपण जेव्हा दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो त्यावेळेस चार बोटं हे आपल्याकडे असतात, हे लक्षात असू द्या. त्यामुळं प्लीज चांगली कमेंट करा. आणि तेही बरोबर आहे म्हणा, ज्याचे त्याचे संस्कार. गाढव हे गाढवासारखंच बोलणार, डुकर डुकरासारखंच बोलणार, माणसं माणसासारखंच बोलणार. बरोबर आहे तुमचं पण, बरोबर आहे. कुठे राहता तुम्ही भाऊ? मी नांदेडला राहते, नांदेडला. ओके, नांदेडला राहते भाऊ मी, नांदेडला. हो भाऊ, असंच करावं लागणार आहे. गाढवाला काय? राम भाऊ, नांदेडला कुठं? नांदेडला भाऊ, नांदेडला. शिवाजी लपून लपून राहिली म्हणे. नालायक लोक. जय भीम भाऊ, जय भीम बोला. जय भीम, जय शिवाजी बोला. सावळे भाऊ, जय भीम.
जय भीम भाऊ. माझे ना आज लाईव्हला आहे झाले बघा, काय झाले काय माहीत, ते व्यवस्थित दिसतच नाही आहे. ब्लर होता कॅमेरा, त्यामुळं हे झालं थोडंसं. मी पण नांदेडचा आहे, पण मी सोलापूरला जॉब करते. ओके ओके, असं का? हो का, बरं बरं बरं. खूप छान, खूप छान. धन्यवाद धन्यवाद. प्लीज सर्वांनी लाईक करा लाईव्हला, सर्वांनी लाईक करा. एक मिनिट, हा नंबर चेक करूया आपण कुणाचा आहे ते. हां, याला दाखवायचं काय हात. भाऊ ते नंबर थोडा चेक कर. हां हां हां, ती ID. Please सर्वांनी चांगले कमेंट टाका आणि hide user on this channel. Hide user on this channel.
काय भेटते असल्या लोकांना, मूर्ख नालायक लोकांना काय माहीत. पार्वतीजी, तुमचा फेस दिसत नाही आहे. हो भाऊ, आता काय करणार? एक मिनिट, बघते ट्राय करून. लाईव्ह बंद करून पुन्हा चालू करते अजून एकदा.